नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातील एक अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे. मित्रांनो, एप्रिल महिन्याच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असलेल्या राज्यातील महिला लाभार्थ्यांसाठी एक अतिशय दिलासादायक असं अपडेट आहे. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेकरता आवश्यक असलेला निधी वितरित करण्यासाठी मंजुरी ही देण्यात आलेली आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर 2025-26 या वर्षाकरिता अनुसूचित जाती जमातीसाठी विशेष सहाय्य प्रवर्गासाठी या अंतर्गत जवळजवळ 3960 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद ही वित्त विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे आणि याच्याचपैकी 410 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी ही देण्यात आलेली आहे. मित्रांनो, 30 एप्रिल 2025 पर्यंत लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता वितरित केला जाईल अशा प्रकारची माहिती, अशा प्रकारचे अपडेट हे महिला व बालविकास मंत्र्याच्या माध्यमातून देण्यात आलेले होते, वित्तमंत्र्यांच्या माध्यमातून देखील देण्यात आलेले होते. परंतु एप्रिल महिना संपला तरी सुद्धा एप्रिल महिन्याचा हप्ता वितरित करण्यात आलेला नव्हता आणि यालाच महत्त्वाचं असं कारण होतं ते म्हणजे निधीची नसलेली उपलब्धता. मित्रांनो, सर्वसाधारण प्रवर्गासाठीचा निधी उपलब्धता याच्याप्रमाणे अनुसूचित जाती जमातीसाठीचा निधी उपलब्धता या सर्व निधीची उपलब्धता झाल्यानंतरच या योजनेचा हप्ता हा वितरित केला जातो आणि याच्यासाठी आवश्यक असलेला निधी आता वितरित करण्यासाठी मंजुरी ही देण्यात आलेली आहे. मित्रांनो, एकंदरीत 30 एप्रिल पूर्वीच हप्ता वितरित केला जाईल अशा प्रकारची माहिती देण्यात आलेली होती, परंतु निधी नसल्यामुळे हप्ता वितरित करण्यात आलेला नव्हता. याच्यामुळे आता हा निधी वितरित करण्यात आल्यामुळे केव्हाही या योजनेचा एप्रिल महिन्याचा थकीत असलेला हप्ता हा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाऊ शकतो. याच्या संदर्भातील अधिकृत अशी अपडेट आता शासनाच्या माध्यमातून जाहीर केली जाईल, परंतु विलंब झालेला असल्यामुळे आणि निधी उपलब्ध झाल्यामुळे केव्हाही हा हप्ता आता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट केला जाऊ शकतो. मित्रांनो, याच्या संदर्भातील GR आपण maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि याच्या संदर्भातील जे काही शक्य असतील ते अपडेट उपलब्ध झाल्यानंतर ते देखील आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे चॅनलला Subscribe करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.